तर आज आहे ना सकाळ सकाळीच कॉलेजला चाललो होतो, कारण आता ट्रेडिशनल डे झालाय, पण आज होती एकांकिका स्पर्धा, म्हणजे नाटक. थोडक्यात कला ही कला असते, त्यामुळे आहे ना सकाळ सकाळीच कॉलेजला आलो आणि एकांकिका स्पर्धा म्हणजे आपला जीव की प्राण. तर पहिलं मग सभागृहा पुढे आलो. फळ्यावरती गिरीशजी मालपाणी प्रमुख अतिथी होते. सगळे मुलं आपलं कोणतं नाटक आहे ते पाहत होते. सगळी मंडळी हजर होती बरं का सकाळ सकाळी, कारण प्रत्येकाला आज त्याचं बेस्ट द्यायचं होतं. आणि मग त्यासाठीच मुलांना मार्गदर्शन जगदाळे सर आणि शिरोळ सरांचं लाभलं. सरांनी सर्व सूचना दिल्या. तसंच एकांकिका बघण्यासाठी सर्व विद्यार्थी आले होते. मग कार्यक्रमाचा नारळ फुटला आणि कार्यक्रम सुरू झाला. प्रथमतः आहे ना एक पात्री प्रयोग सादर झाले आणि त्यानंतर मग एकांकिका. एकांकिका एकशे बडकर एक होत्या, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्याचं शंभर टक्के जीव ओतून आहे ना त्याची प्रॅक्टिस केली होती. आणि थोड्याच वेळात आहे ना संपूर्ण सभागृह भरून बाहेर विद्यार्थी डायरेक्ट नाटक पाहत होते. याला म्हणतात नाटक. सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्याच्या परीनं ते नाटक सादर केलं आणि मग आमची बारी आली. आम्ही सगळे रेडी झालो आणि त्याचबरोबर सरांनी शुभेच्छा दिल्या, म्हणे बेस्ट करा. आणि आमच्या एकांकिकेचं नाव होतं स्वल्पविराम. जीवनामध्ये पूर्णविराम न लावता सगळ्यांनी स्वल्पविराम लावावा. संपूर्ण नाटक आहे ना तुम्हाला Vishal kadlag या युट्यूब चॅनलवर पाहायला भेटेल, त्यामुळे बायोमध्ये लिंक आहे किंवा सर्च करा आणि नक्की बघा.